वचन सांगतं, देवावर प्रीती करणाऱ्यांसाठी म्हणजे त्याच्या संकल्पाप्रमाणे बोलवलेल्यांसाठी सर्व गोष्टी मिळून कल्याणकारकच ठरतात. काय म्हटलं? सर्व गोष्टी मिळून त्यांच्यासाठी कल्याणकारक ठरतात. सर्व गोष्टी. माझ्यावर असा अन्याय का झाला? यस, देवाने तुमच्या जीवनामध्ये त्या गोष्टी यासाठी घडू दिल्या की तुमचं कल्याण करावं व तुम्ही कल्पना केली नाही असं भलं करण्यासाठी. कसं सांगतो, चला. योसेफ जेव्हा त्या घरामध्ये एक नोकर म्हणून जॉईन झाला, त्याच्यावरती अन्याय करण्यात आला. त्याने आपली नोकरी गमावली. चारित्र्यहीन व्यक्ती असल्याची मोहर त्याच्यावर लावण्यात आली. त्यांनी कोणती चूक केली नाही तरी त्याला तुरुंगात टाकलं. पण त्या तुरुंगामध्ये योसेफ रडत बसला नाही. तो रडला नाही, त्याने चिंता केल्या नाही, मानसिकरित्या तो व्याकुळ झाला नाही. चला पाहूया 40व्या अध्यायातील चौथे वचन. गारद्यांच्या सरदाराने योसेफाला त्यांच्या तैनातीस दिले व त्याने त्यांची सेवा केली. ते तेथे काही काळ अटकेत राहिले. बंदीशाळेत पडलेले मिस्री राजाचे प्यालेबदार व आचारी ह्या दोघांना एकाच रात्री त्यांना लागू पडतील अशा अर्थाची स्वप्ने पडली. सकाळी योसेफ त्यांच्याकडे जाऊन पाहतो तो ते त्याला खिन्न असे दिसले. खिन्न दिसले. ते उदास झालेले होते. उदास होऊन ते बसलेले होते. योसेफ तेथून चाललेला असताना त्याने त्याला पाहिलं, ते फार उदास होते. आता काय म्हटलं पाहिजे? यांचे चेहरे नेहमीच उदास असतात, नेहमी रडत असतात असं बोललं पाहिजे ना? प्रियांनो, जर कोणी तुमच्या नजरेसमोर निराशेमध्ये उदास झालेले, दुःखात आहेत असे दिसून आले तर त्यांच्याकडे पाहून ह्याचं तोंड असंच आहे, हिचा चेहरा असाच असतो, नेहमी रडत असते, उदासच असते, असं जर तुम्ही बोलत असाल तर ती तुमची मानसिकता आहे. योसेफ देखील तुरुंगामध्ये होता, त्याच्यावर अन्याय झाला. पण ते दोघे जण जेव्हा त्याला उदास दिसले, योसेफाने त्यांच्याकडे जाऊन काय विचारलं, चला पाहू. सातवे वचन पहा. तेव्हा आपल्या धन्याच्या कारागृहात आपल्या बरोबर असलेल्या त्या फारोच्या सरदारांना त्याने विचारले, आज तुमची तोंडे उतरलेली का दिसतात?
ते जेव्हा कोणत्या तरी निराशेत दिसत होते, जेव्हा ते चिंतेमध्ये आणि उदास झाले होते, तेव्हा योसेफाने, माझ्यासोबत तर देव आहे ना, एक दिवस परमेश्वर मला सोडवेल, यामुळे मला तर चिंता नाहीये, असा विश्वास धरून त्याच्यासोबत परमेश्वर आहे, आज किंवा उद्या तो मला तुरुंगामधून सोडवेल, यामुळे तो हिमतीने राहत होता. तोच हिमतीने राहून मग चालणार का? आपल्या आजूबाजूच्या लोकांना देखील धैर्य देणं हा एका आत्मिक व्यक्तीचा स्वभाव आहे. यामुळेच दुःखामध्ये असणाऱ्या त्या लोकांकडे पाहून, ऐका, तुम्ही उदास का आहात, काय झालं आहे, असं विचारण्यासाठी काय पाहिजे सांगा? प्रीती पाहिजे, आत्मिकता पाहिजे. उदास का आहात, काय झालं, बोला, काय झालं सांगा. जसं तो फार चांगल्या स्थितीत आहे. तो कोठे होता? तुरुंगामध्ये होता. त्याच्यावर काय झालं होतं? अन्याय झाला होता. प्रामाणिकपणे जगून देखील त्याची नोकरी गेली होती. वास्तविक त्याने दुःखामध्ये व चिंतेमध्ये तेथे राहायला पाहिजे होतं, रडलं पाहिजे होतं. परंतु योसेफ असा नव्हता. कारण असं होतं की माझ्या जीवनात काहीही घडलं ते माझ्या देवाच्या परवानगीशिवाय घडू शकत नाही. जर आज मी या तुरुंगामध्ये पडलेलो आहे तर माझ्या देवाच्या परवानगीनेच मी येथे आलेलो आहे, असा विश्वास, धैर्य, देवावरील असणारा भरोसा योसेफाच्या जीवनात होता. यामुळे तुरुंगात देखील तो चिंतेशिवाय राहिला. तो चिंता न करता तेथे राहिला. समोरील लोक खिन्न दिसल्यावर त्याने त्यांना विचारलं, काय झालं, काय झालं तुम्हाला? हेच मी सांगत आहे. तुम्ही चांगले आहात का असं विचारत जा. जर कोणी चांगलं दिसत नसेल तर विचारा, का उदास दिसता, काय झालं, असं विचारल्याने तुमचं नुकसान होणार नाही ना? काही नुकसान होईल का? पुन्हा मी सांगत आहे, निदान 10 लोकांना तरी दररोज विचारा कसे आहात हे विचारा. मुलांनी मुलांनाच विचारा. तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही कोणाकडे गेले, नातलगांना जाऊन भेटले किंवा नोकरी करण्याच्या जागेमध्ये जर ओळखीच्यांना भेटले तर प्रेमाने तुम्ही बोला, कारण ही एक चांगली सवय आहे, ही आत्मिकता आहे. तुम्ही चांगले आहात का विचारा. जर कोणी खिन्न दिसत असेल तर वेळ काढून त्यांना विचारा, काय झालं? नेहमी हसत असणारे तुम्ही आज फार उदास दिसता, काय झालं हे विचारा. कारण की आज मनुष्य, पुन्हा मी सांगत आहे, स्वार्थी बनलेला आहे. मी चांगला आहे म्हणजे बस आहे, माझं चांगलं झालं म्हणजे बस आहे. अशा प्रकारे स्वार्थाने भरलेल्या या जगामध्ये दुसऱ्यांचं भलं विचारणारे लोक खूप कमी आहेत. अशा या काळामध्ये तुम्ही चांगले आहात का अशी विचारपूस करणं ही खरोखर एक चांगली सवय आहे आणि ही चांगली आत्मिकता आहे. जर समजा कोणी चिंतेमध्ये असेल तर जे चिंतेत आहेत, जे दुःखी आहेत त्यांना काय झालं का असे दिसता, काय झालं असं विचारल्याने त्यांना आधार मिळत असतो. तेव्हा त्यांनी आपलं दुःख, आपल्या चिंता तुमच्याशी शेअर करण्याद्वारे त्यांना थोडंसं बरं वाटत असतं. पुन्हा सांगत आहे, तुमचा आनंद तुम्ही इतरांना वाटला तर तो दुप्पट वाढत असतो आणि तुमचं दुःख जर तुम्ही इतरांना सांगितलं तर तुमचं ते दुःख कमी होत असतं. यामुळेच जर कोणी दुःखात असतील तर त्यांचं दुःख वाटून घेण्याचा प्रयत्न करा, कारण की कदाचित ते सहनशक्तीच्या पलीकडे असणाऱ्या दुःखात असतील आणि जेव्हा तुम्ही त्यांची चौकशी कराल तेव्हा ते आणखी काही दिवस जगू शकतील. त्यांना जीवन देण्याची संधी तुमच्याकडे असते. ही संधी तुम्ही साधून घ्या. ठीक आहे, चांगले आहात का विचारल्याने काय होईल? काय झालं, का असे दिसता असं विचारण्याच्या द्वारे काय होत असतं? काय झालं? योसेफाने त्यांच्याकडे पाहून काय झालं, उदास का दिसता असं विचारलं ना, तेव्हा एकाने आपलं स्वप्न पाहिलं आणि दुसऱ्यानेही त्याचं सांगितलं. एकाने जेव्हा त्याला स्वप्न सांगितलं तेव्हा योसेफाने त्याला अर्थ सांगितला, तू चूक केलेली आहेस, यामुळे तुला शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे, तुला दंड मिळणार आहे, तू आपल्या प्राणास मुकणार आहे. दुसऱ्या व्यक्तीचं स्वप्न त्याने ऐकून अन्याय करून, अधर्म करून तुला शिक्षा देण्यात आली आहे, पण आता राजा खरं काय आहे, सत्य काय आहे हे जाणून तुझी शिक्षा माफ करून तो तुला पुन्हा नोकरी देणार आहे. अशा प्रकारे त्याने स्वप्नाचा अर्थ सांगितला. त्याने सांगितल्याप्रमाणेच घडलं. एक मारला गेला व दुसऱ्याला पुन्हा आपली नोकरी प्राप्त झाली. ज्याला पुन्हा नोकरी प्राप्त झाली त्याला जेव्हा फारोकडे घेऊन जाण्यात येत होतं तेव्हा योसेफ बोलला, तू आता राजाकडे जाशील ना? मी तर कोणती चूक केलेली नाही आणि मी या देशातला देखील नाहीये, मी तर परदेशी आहे. काय तू राजाकडे माझ्याबद्दल त्याला सांगशील का? मी परदेशी आहे, अन्याय करून मला इथे तुरुंगामध्ये टाकलं आहे हे त्याला कळवशील का? हो, मी निश्चित सांगणार असं तो बोलला, पण माहिती नाही काय झालं, विसरून गेला. एक आठवडा गेला, 2 आठवडे गेले, एक महिना गेला, 2 वर्ष निघून गेले, तो विसरला. मग अचानक एकदा फारोला स्वप्न पडलं, कोणी अर्थ सांगू शकत नव्हता. जेव्हा अर्थ सांगणारा कोणी त्याला मिळाला नाही तेव्हा या पॅलेपदाराला आठवण झाली. कोणाची आठवण झाली? मी तुरुंगामध्ये असताना तेथे एक धार्मिक व्यक्ती होता, त्याने मला स्वप्नाचा अर्थ सांगितला, त्याप्रमाणेच मला नोकरी मिळाली. फारो राजा, काय आहे? राजा, मला आठवलं आहे. तुला काय आठवलं? आपल्या तुरुंगात एक नीतिमान व्यक्ती आहे ज्याच्यामध्ये देवाचा आत्मा वास करत आहे. तो व्यक्ती ज्याच्यामध्ये देवाचा आत्मा आहे तो तुमच्या स्वप्नाचा अर्थ सांगेल. त्याला बोलावून आणा.
त्याला बोलावलं. योसेफ बाहेर आला. त्याने फारोला स्वप्नाचा अर्थ सांगितला व त्यामुळे फारो राजाने प्रत्यक्ष ज्याच्यामध्ये देवाचा आत्मा वास करत आहे असा ज्ञानी व्यक्ती आपल्या सर्व देशामध्ये आपल्याला सापडेल काय, असं त्याच्या आजूबाजूच्या ज्ञानी लोकांना विचारल्यावर ते सर्वजण थक्क होऊन राहिले. ते सर्व म्हणाले, नाहीये. तर मी आता योसेफालाच आपल्या देशाचा प्रधानमंत्री म्हणून मी निवडत आहे. आता तुमच्या काय लक्षात आलं? दुःखामध्ये, चिंतेमध्ये, वेदनेमध्ये बसलेल्या त्या कैद्यांकडे पाहून योसेफाने त्यांची काळजी घेतली, चौकशी केली. ती चौकशीच तर योसेफाला एक दिवस प्रधानमंत्री बनवू शकली. लक्षात आलं? एखाद्याची विचारपूस केल्याने कसे आशीर्वाद मिळतात? निस्वार्थ जीवन जगल्याने कसे आशीर्वाद मिळतात? समोरील व्यक्ती चांगले आहेत का असं विचारल्याने काय आशीर्वाद मिळतात? जेव्हा कुणी दुःखी आणि निराश असतं तेव्हा त्याचं काहीतरी भलं केलं पाहिजे असं समोरील व्यक्तीचा विचार करणाऱ्यांसाठी काय आशीर्वाद आहेत लक्षात आलं? त्या दिवशी ते दुःखी होते तर मला काय करायचं? काय माझ्या जीवनामध्ये दुःख नाही का? माझ्यावर अन्याय झाला नाही का? अन्याय करून मला या तुरुंगामध्ये टाकलं नाही का? सर्वांच्या जीवनामध्ये कष्ट नाही का? माझ्या जीवनात कष्ट नाही, यांनाच आहेत का? असा विचार करून सरळ जायला पाहिजे ना, जाऊ शकला नाही. त्याच्यासमोर दुःखामध्ये, वेदनेमध्ये, चिंतेमध्ये जेव्हा ते दिसून आले, त्याने जाऊन विचारलं, काय झालं? का असे दिसता तुम्ही? का असे उदास दिसत आहात? अशा प्रकारे जो विचारू शकला त्याची ती आत्मिकता आहे ना, त्याद्वारेच त्या व्यक्तीला सर्व देशावरचा प्रधानमंत्री बनवलं. भाऊ आणि बहिणींनो, ऐकत आहात? आत्मिकतेला व त्याचप्रमाणे आपल्यात असणाऱ्या प्रीतीला कधीही तुम्ही सोडू नका, कारण त्यांची अतिशय गरज आहे. अतिशय कमी दिसून येत असणारा आत्मिक मूल्यांनी भरलेला जो स्वभाव आहे तो आपल्या जीवनातून कधीही तुम्ही जाऊ देऊ नका. नेहम्याच्या प्रांतातून, त्याच्या नगरामधून, त्याच्या देशामधून जेव्हा त्याचे लोक आले, नेहम्याने भाव खाल्ला नाही, त्याने बढाई मारली नाही. तुम्ही असे न सांगता का आला, अशा प्रकारे तो बोलला नाही प्रियांनो. तो आत्मिक होता, यामुळे तो प्रेमाने त्यांच्याशी बोलला. आपले लोक कसे आहेत, सर्व नातेवाईक कसे आहेत, असं जेव्हा तो विचारत होता तेव्हा त्याच्या समोर आलेला जो हनानी होता व त्याच्याबरोबर आलेले सर्व लोक ते रडू लागले. काय झालं? का रडत आहात? काय झालं? काय झालं? तेव्हा ते बोलू लागले, आपल्या पूर्वजांच्या कबरा असलेलं यरुशलेम नगर जाळून टाकलेलं आहे. यरुशलेमच्या वेशी ह्या पूर्णपणे जाळलेल्या आहेत.
आणि आपली प्रजा, जिला परमेश्वराची प्रजा म्हणतात, आपले यहुदी लोक कष्टांमध्ये पडलेले आहेत. ते दुःखामध्ये आहे, भीतीने भयाने थरथर कापत आहेत. त्यांनी सांगितलेली ही हकीकत ऐकून नेहम्याला ते सहन झालं नाही. आपले लोक दुःखात आहेत, कष्टात आहेत हे ऐकून नेहम्याला ते सहन झालं नाही. ही आहे खरी आत्मिकता आहे का? मी विचारत आहे प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमचे लोक जेव्हा दुःखांमध्ये असतात, जेव्हा ते कष्टांमध्ये असतात, जेव्हा ते त्रास व संकटांमध्ये असतात, ते आजारांमध्ये असतात, आर्थिक अडचणीत असतात, तेव्हा काय तुमचं मन त्याला कळवळा येतो का? किंवा तुमचं मन कठोरच असतं? एकदा विचार करा. त्या दिवशी नेहम्याचं मन हे देवाच्या मनासारखं असल्यामुळे कळवळलं. त्या कळवळ्यामुळे त्याच्या डोळ्यांतून अश्रू येऊ लागले. ते मन कठोर नव्हतं, ते कळवळ्याने भरलं होतं. यामुळे तो रडला, तो दुःखी झाला. व एवढंच नाही, उपवास करून त्याने आपल्या लोकांसाठी काय केली? प्रार्थना केली. परमेश्वरा, हे सर्व लोक तुझी प्रजा आहेत ना? आम्हाला तूच निवडलेला आहेस ना? आम्ही तुझी खास प्रजा आहोत ना? देवा, तू निवडलेलं यरुशलेम नगर ते जाळून टाकण्यात आलेलं आहे, ते जळलं आहे. त्याने उपवास केले, प्रार्थना केली, उपवास केले. जे लोक कष्टांमध्ये होते त्यांच्यासाठी, जे लोक नाश पावत होते त्यांच्यासाठी नेहम्या रडत राहिला. आज असे लोक पाहिजेत. नाश पावणाऱ्या लोकांसाठी रडणारे लोक हवे आहेत. देवाची प्रीती जाणून न घेता देवाच्या विरोधामध्ये वागणाऱ्या लोकांच्यासाठी आज अश्रू गाळणारे लोक पाहिजेत, रडणारे लोक पाहिजेत, परमेश्वराच्या समोर जाऊन विनंती करणारे लोक पाहिजेत. त्या दिवशी त्यांनी आणलेली ती बातमी ऐकून नेहम्या हा त्यांनी आपले सर्व कष्ट सांगितले तेव्हा ठीक आहे, ठीक आहे, आम्ही नंतर पाहू, तुम्ही आता जा आणि आराम करा, आता हे सर्व ऐकण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही, असं बोलला का? नाही प्रियांनो, तो एक चांगल्या मनाचा होता, तो आत्मिक व्यक्ती होता. यामुळे त्याने त्यांचे सर्व दुःखे ऐकून घेतले. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, कोणी जर तुमच्याकडे येऊन त्यांच्या जीवनातील कष्ट जर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू लागले तर तेव्हा पळण्याचा प्रयत्न करू नका, त्यांना तुम्ही टाळण्याचा प्रयत्न करू नका. का माहिती आहे, आज 100 पैकी 99 लोकांकडे समोरील व्यक्तीचं दुःख जाणून घेण्यासाठी वेळ नाहीये, मन पण नाहीये. का माहिती आहे? सर्वांना आपापले दुःख आहेत. मला दुःख नाही का? मी कष्टात नाही का? माझ्या घरात अडचणी नाहीत का? मलाच कितीतरी अडचणी आहेत. तुमचं सगळं ऐकण्यासाठी माझ्याकडे वेळ कुठे आहे? ही साधारण माणसांमध्ये असणारी मानसिकता आहे. पण तुमच्यापैकी कोणीही असे असू नये. प्रियांनो, जेव्हा मी हैदराबाद या शहरामध्ये नवीन आलो तेव्हा येथे नोकरी करत होतो. जेव्हा मी कामावर जात होतो तेव्हा ऑटोनेच मी जायचो. तेव्हा माझ्या शेजारी एक 40 ते 50 वर्षांची महिला बसलेली होती. मी शांतपणे बसून चाललेलो होतो. भाऊ, खरं तर काय झालं माहितीये? ती म्हणाली. भाऊ, खरं काय झालं सांगू का? ती बोलली. काय झालं ताई? प्रियांनो, लगेच ती आपल्या घरातील सर्व दुःख कष्ट पूर्ण सविस्तरपणे ती बहीण मला सांगत राहिली, सांगत राहिली. मी शांतपणे ऐकत राहिलो. असं आहे का, असं आहे का? निराश अंतकरणाने तिथे बसली होती, परंतु आपलं सर्व दुःख सांगितल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर उदासी नव्हती. ती शांतीने ऑटोमधून उतरली व जाऊ लागली. याचं कारण असं होतं, तिने आपलं दुःख कोणाला तरी सांगितलं होतं, त्यामुळे तिच्या मनातील दुःख कमी झालं. यामुळे ती शांतीने निघून गेली. तेव्हा मला वाटलं, आज मनुष्यासाठी आपल्या जीवनामध्ये आपलं दुःख वाटण्यासाठी कमीत कमी आपले नातेवाईक देखील नाही आहेत. यामुळेच तर प्रियांनो, मी जो अनोळखी होतो त्या मला तिने आपले सर्व दुःखे सांगितले. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमच्या नातलगांच्या, तुमच्या मित्रांच्या जीवनामध्ये जे भलं तुम्ही करू शकता ते काय आहे माहीत आहे? जेव्हा ते कष्टात असतील, दुःखात असतील, तेव्हा त्यांच्याकडे जाऊन त्यांचं दुःख दूर करता आलं नाही तरी कमीत कमी त्यांचं दुःख वाटून घेण्याचा प्रयत्न करा. त्याने त्यांना मोठी शांती मिळत असते. येशू ख्रिस्ताकडे पाहिलं ना, येशू ख्रिस्त रडणाऱ्या लोकांसोबत मिळून रडला. मरियेने आपल्या भावाला गमावल्यानंतर येशूच्या चरणापाशी येऊन जेव्हा ती रडली तेव्हा लाजाराला जिवंत करण्याचं सामर्थ्य असून देखील येशू ख्रिस्त रडला. याचं कारण काय होतं? प्रीती. तिच्या दुःखामध्ये प्रभू देखील सहभागी आहे हे त्याने दाखवलं. प्रियानो, एका सैनिकाने ज्वलंत इच्छेने इंग्लंड देशासाठी संघर्ष करत असताना देशाच्या रक्षणासाठी त्याने आपला प्राण दिला. त्याने आपला प्राण दिल्यावर त्याची पत्नी, जिने आपल्या पतीला गमावलेलं होतं, तिचं सांत्वन होऊ शकलं नाही. ती अतिशय दुःखात होती. ती अतिशय रडू लागली. तेव्हा तिचे नातलग आले, तिचे आजूबाजूचे लोक आले, तिचं सांत्वन करण्याचा प्रयत्न केला, पण तिचं सांत्वन होऊ शकलं नाही. तेव्हा ही गोष्ट जी देशावरती राज्य चालवत होती त्या राणी व्हिक्टोरिया हिला माहिती झाली. तेव्हा त्या सैनिकाच्या पत्नीकडे जायचं आहे असं तिने ठरवलं. तयाऱ्या झाल्या व कुठेतरी दूर गावी त्या सैनिकाची पत्नी छोट्याशा घरात राहत होती. राणी तिच्या घरामध्ये गेली. गावातले सर्व लोक तिकडे जमा झाले. राणी रथातून खाली उतरली. त्या छोट्याशा घरात ती गेली, दरवाजा लावून घेतला. बाहेर आता सगळीकडे चर्चा सुरू झाली, चर्चा सुरू झाली. माहिती नाही राणी आता काय करेल, राणी आता तिला काय सांगेल, ती तिला काय देणार, आता तिला कोणती नोकरी मिळणार आहे, किती पैसे तिच्या नावावरती टाकणार आहे, कोणती बेनिफिट आता तिला मिळतील, ती नेमकं काय देणार आहे. सर्व लोक तिकडे चर्चा करत होते. निश्चित राणी तिला आपल्या पॅलेसमध्ये तिला नोकरी देणार, निश्चित काहीतरी देणार, असं सर्व लोक तिकडे चर्चा करत राहिले. मग काही तासानंतर व्हिक्टोरिया राणी बाहेर पडली व रथामध्ये बसून निघून गेली. तेव्हा लगेचच बाहेर असणारे सर्व लोक घरात आत आले. राणी काय बोलली, तिने काय दिलं, काही तिने दिलं का, तिने काय सांगितलं, ती काय करणार आहे, असे कितीतरी प्रश्न तिला विचारले. तोपर्यंत जिला सांत्वन न मिळाल्याने दुःखात होती त्या सैनिकाची पत्नी सांत्वन मिळवून बोलू लागली. त्या राणीने तिने मला काहीही देण्याचं आश्वासन केलं नाही. हे कसं? महाराणीने तर तुझ्या जवळ येऊन देखील तुला काही देण्याचं आश्वासन दिलं नाही. कोणतं आश्वासन दिलं नाही? मग काय केलं? ती मला गळ्याशी लावून ती माझ्यासोबत रडली. काय केलं? तिने मला गळ्याशी लावून माझ्यासोबत तीही रडली व माझ्यासोबत रडून माझं सर्व दुःख ती घेऊन गेली. आता यापेक्षा अधिक मला काय पाहिजे? माझ्यासाठी स्वतः राणी येऊन ती माझ्यासाठी रडली. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, माझा देव तुम्हाला कोणत्याही देणग्या देऊ शकेल. ज्याने त्या मेलेल्या लाजाराला जिवंत केलं त्यापेक्षा मोठी गोष्ट कोणती माहिती आहे? जेव्हा तुम्ही रडता तो तुमच्याकडे येऊन स्वतः रडून तुमचे दुःख व अश्रू ते पुसणारा तो महान परमेश्वर आहे, हे विसरू नये. यामुळे सांगत आहे, ख्रिस्ताचं मन जर तुमच्यात असेल तर तुम्ही दुःखी लोकांचं सांत्वन कराल, त्यांना शांती द्याल, त्यांना आधार द्याल. तुम्ही त्यांना एकटं सोडणार नाही. मला काय करायचं हा विचार करणार नाही. प्रियांनो, कोविडच्या काळामध्ये प्रत्येकजण आपापल्या कुटुंबामध्ये भयभीत होऊन थरथर कापत होते. नोकरी नव्हती, काम नव्हतं, रोजंदारीवर काम करणाऱ्यांकडे काहीही कमाई होत नव्हती.
राशन घरात नव्हतं. आपल्या राज्यामध्ये लाखो लोक जेव्हा दुःखामध्ये होते तेव्हा प्रियांनो, का calvary टेम्पल पुढे आलं? जर तुमच्याकडे काही अन्न सामुग्री नाही तर फोन करा, आम्ही तुम्हाला आणून देऊ, असं सांगून 60,000 पेक्षा अधिक कुटुंबांना 1 महिना ते 2 महिनेपर्यंत पोटभर अन्न पुरवू शकलं. याचं कारण माहीत आहे? जेव्हा कोणीही नव्हतं, जेव्हा कोणी करत नव्हतं, कोणी करू शकत नव्हतं, तेव्हा calvary टेम्पलने का केलं? का केलं माहीत आहे? कारण या टेम्पलमध्ये ख्रिस्त आहे, यामुळे प्रेम करणारा देव आहे, यामुळे. पत्नी इन्फेक्टेड झाली, पती इन्फेक्टेड झाला आणि मुलं जर इन्फेक्टेड असतील तर कोणी जवळ जाऊ शकत नव्हतं, खोलीत जाऊ शकत नव्हतं, शेजारी राहून जेवण देऊ शकत नव्हते. पतीला इन्फेक्शन होऊन हॉस्पिटलमध्ये नेलं तर पत्नी त्याच्याजवळ जाऊन त्याच्याकडे राहू शकत नव्हती. अशा स्थितीमध्ये आपण calvary टेम्पलला कोविड केअर सेंटर बनवलं. याचं कारण तुम्हाला माहीत आहे का? कोविडने ग्रस्त असलेल्या शेकडो आणि हजारो लोकांना या calvary टेम्पलमध्ये भरती करून फ्रीमध्ये उपचार आणि फ्रीमध्ये औषधं दिले, फ्रीमध्ये प्रोटीन फूड, ऑक्सिजन आणि फ्रीमध्ये सर्व गोष्टी दिल्या. हे सर्व का करण्यात आलं प्रियांनो? कारण या टेम्पलमध्ये परमेश्वर आहे. calvary टेम्पल हे ख्रिस्ताच्या प्रेमाने भरलेलं आहे. यामुळेच तर जे कोणी करू शकले नाही ते आपण केलं. कोणी अन्न पुरवू शकलं नाही पण आपल्याला देता आलं. यामुळे तर 70 ते 80 देशामध्ये calvary टेम्पलला ॲप्रिशिएट करून त्यांच्या न्यूजपेपरमध्ये, त्यांच्या बातम्यांमध्ये कोणत्याही देशात कधीही कोणी केलं नाही. 1400 टन अन्न धान्य या परिस्थितीच्या काळामध्ये प्रत्येक घराघरामध्ये जाऊन calvary टेम्पलने पोहोचवलं. देवाची स्तुती असो. आज देखील लाखो आणि करोडो लोक त्या काळी calvary टेम्पलने जे केलं ते आज देखील आठवण ठेवत आहेत. याचं कारण काय आहे? ख्रिस्ताचं प्रेम त्या काळामध्ये आपण वाटलं यामुळे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, अशा टेम्पलचे तुम्ही सदस्य आहात, यामुळे एखाद्याची विचारपूस करण्यात, एखाद्याशी प्रेमाने बोलण्याच्या बाबतीत कधीही मागे हटू नका. तुम्ही चांगले आहात का असं विचारण्याच्या बाबतीत माघार घेऊ नका, कारण यामध्ये मोठी शांती आहे व तसेच आशीर्वाद देखील राखून ठेवले आहेत. या बहुमूल्य संदेशाच्या द्वारे देवाने मला एक नवीन पाठ शिकवलेला आहे. मी याप्रमाणे आचरण करेल असं बोलणारे कोणी आहे तर आपले हात दाखवा. महान पवित्र प्रेमळ परमेश्वर देव बापा, त्या दिवशी नेहम्याकडे जेव्हा त्याचे बांधव व त्याचे नातलग आले तेव्हा त्याने आपल्या पदासाठी किंवा त्याच्याकडे असणाऱ्या अधिकारावरून आलेल्या लोकांकडे खालच्या नजरेने पाहिलं नाही, त्यांचा तिरस्कार केला नाही, तो त्यांच्यावर रागावला नाही. देवा, ही किती लीनता आहे, तो किती नम्र होता, त्याच्यात किती आत्मिकता होती, किती प्रेम होतं. देवा, आम्ही कितीही आशीर्वादित झालो, आमच्यातील प्रीती, आमची आत्मिकता, आमच्यातला चांगुलपणा आमच्यापासून कधीही दूर होता कामा नये. तुला प्राप्त करणारे आम्ही जर आम्ही प्रीती वाटणार नाही तर, आत्मिकता दाखवणार नाही तर देवा ती कोण दाखवणार आहे? यामुळे आमच्या हृदयामधून देवा तू स्वार्थ दूर कर, गर्विष्ठपणा दूर कर. देवा, आमचं हृदय तू निरोगी कर, आम्हाला तू एक चांगलं मन दे. आम्ही तुझ्या प्रीतीने भरून राहावं व ते प्रेम आम्ही कृतीमधून दाखवावं यासाठी तुझी कृपा तू आम्हाला दे. इतरांची विचारपूस केल्यानेच एक नौकर प्रधानमंत्री बनला. इतरांची विचारपूस केल्यानेच एक प्यालेबदाराला देशावरती शासन करणारा गव्हर्नर तू बनवलंस. परमेश्वरा, आमचे अंतःकरण प्रीतीने भरलेले असतील तर परमेश्वरा, त्या प्रीतीच्या पाठीमागे तू आम्हा सर्वांसाठी गुप्त असे आशीर्वाद लपून ठेवले आहेस. देवा, त्यासाठी आम्ही तुझे आभार मानतो. आम्ही आणखी अधिक इतरांवरती प्रीती करावी यासाठी आमच्या जीवनांना देवा अद्भुत रीतीने तू अभिषेक दे. आम्ही प्रीती करावी तो अभिषेक दे. दया करण्याचा अभिषेक आम्हाला दे. आम्ही कृपा करावी असा अभिषेक दे. चांगुलपणा दाखवावा तो अभिषेक दे. आमचं हृदय स्वार्थरहित बनावं असा अभिषेक तू दे. देवा, आमच्या हृदयाला कळवळा येईल असा अभिषेक तू कर. तुझी प्रीती आम्ही जगाला दाखवून द्यावी असं मन तू आम्हाला दे. पेरलेलं हे वचन कृतीमध्ये आणावं यासाठी तू आमचं सहाय्य कर. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.